Vasai विरारमध्ये विविध ठिकाणी वाळू माफियांमार्फत बेकायदेशीर मार्गाने वाळू उपसा सुरूच आहे. नुकताच महसूल विभागाने विरारजवळील कसराळी शिरगाव येथील बंदरात धाड टाकून कारवाई केली आहे. यात दहा बोटी आणि चार सक्शन पंप उद्ध्वस्त केले आहेत. वसई विरारमध्ये विविध ठिकाणच्या खाडीपात्रात बेकायदेशीरपणे सक्शन पंपाच्या सहाय्यानं वाळू उपसा केला जाऊ लागला आहे. विशेषतः वैतरणा खाडे, शिरगाव, जुली बेट, खानिवडे, पाचू बंदर या भागात छुप्या मार्गाने वाळू उपसा होत असतो. याचा मोठा परिणाम पर्यावरणासह बाजूच्या किनारपट्टीला बसू लागला आहे. असा वाळू उपसा रोखण्यासाठी शासन स्तरावर विविध सामाजिक संघटनांनी अनेकदा तक्रारी सुद्धा केल्या आहेत. तर दोन हजार चौदा साली नारंगी येथील शेतकरी संघटनेनं उच्च न्यायालयात याचिका दाखल करून ही गंभीर बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर त्यावर वेळोवेळी कारवाई करण्याचे आदेश महसूल विभागाला देण्यात आले आहेत. मात्र वेळोवेळी कारवाई करूनही छुप्या मार्गाने वाळू उपसा करण्याचे प्रकार सुरूच आहेत. नुकताच विरारच्या कसराळी शिरगाव कारगिल येथील भागात महसूल विभागाच्या पथकाने धाड टाकली होती. यात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करण्यात आल्याचं दिसून आलं. यावेळी वाळूने भरलेल्या दहा बोटी वाळूसह खाडीत बुडवण्यात आल्या. चार सक्शन पंप साखर टाकून नष्ट करण्यात आले. तसेच चार वाळूच्या कुंड्या अशी एकशे पन्नास ब्रास वाळू जेसीबीच्या सहाय्यानं खाडीत टाकून दिली. ही कारवाई तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार राजाराम देवकाते, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्या पथकाने केली आहे.